आज वीज बिल माफी शेतकऱ्यांना नक्कीच झाली, पण साडेसातशे फुटाच्या खालून जर पाणी उपसाचं असेल तर शेतकऱ्याला सोलार पंपाच्या माध्यमातून ते पाणी मिळू शकत नाही. अशा या परिस्थितीवर तुमच्याकडून काय आहे? संत्र्याचे बगीचे वाळू देता का? मग काय करा तुम्ही? आमचे सर्व संत्र्याचे बगीचे जसं मनोजरावांनी सांगितलं तसं कोणती काय ते नाही नाही कोणती योजना मग पुनर्जीवन. तर ज्या गावामध्ये संत्र्याचे मोसंबीचे बगीचे आहे त्या गावामध्ये पुनर्जीवन योजनेच्या माध्यमातून आम्ही साडेसातशे फुटाच्या खाली पोहोचू शकलो पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला सोलार अशी काही योजना करू शकतो का तुम्ही? तांत्रिक त्याच्यामधून काहीतरी मार्ग काढा. जेव्हा संत्रा मोसंबीचे झाडं सुकले तर तुम्हाला दुःख नाही आहे का? आणि जर पाणी खाली गेलाय तर आपल्याला पाणी उपसून ते संत्र्याचे झाडं मोसंबीचे झाडं वाचवा लागणार आहे. त्यासाठी काहीतरी स्पेशल योजना काढा आणि त्याच्यामध्ये आम्हाला इलेक्ट्रिकचे कनेक्शन शेतकऱ्याला मिळवून देऊ द्या. अशा प्रकारचं काही डोकं तुम्ही लावा अशी विनंती त्या निमित्ताने करतो. आणि शेतकऱ्यांना जिथं पाणी खोल गेलं आहे तिथं इलेक्ट्रिकचं कनेक्शन मिळवून देण्यासाठी आम्ही आमच्या परीने चांगले प्रयत्न करू, पण तुम्ही ते तांत्रिक भाषेमध्ये सरकारला समजते असा एक प्रस्ताव एम एस सी बी सोबत बसून आम्हाला करून द्या. आम्ही सन्मान्य बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून तो मंजूर करण्याचे पूर्ण यथोचित प्रयत्न करू. आज आपल्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, मागच्या वर्षी सुरुवातीला जेव्हा कापूस वेचणं चालू झालं कापसाचे भाव कमी होते आणि आज विकायला जात कधी भाव नाही, शेतकऱ्यांना तेव्हाच विकून टाकला. पण कळमेश्वर तालुक्यासाठी आनंदाची गोष्ट आहे का बुलढाणा अर्बन कोऑपरेट कोऑपरेटिव्ह अर्बननी आपल्या इथं वेअर हाऊस चालू केला. त्याच्यावर तुम्हाला कमी भाव असले का सामान माल विकायची गरज नाही, तुम्ही त्या गोडाऊनमध्ये जाऊन ठेवू शकता. त्या दिवशीच्या बाजारभावाप्रमाणे तुम्हाला पैसे भेटून जातील. दोन महिने, चार महिने, पाच महिन्यानंतर त्या सोयाबीनचं आणि कापसाचं जर तुम्ही विकले तर जास्ती भाव आपण मिळू शकतो. म्हणून सहकार विभागाच्या माध्यमातून कधी कोणाला माहितीच नाही मिळत. आता दोन दीड वर्ष झालं कळमेश्वर तालुक्यामध्ये बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून वेअर हाऊसची सुविधा उपलब्ध झाली आहे. सावनेरला देखील उपलब्ध त्यानिमित्ताने ह्या सप्टेंबर महिन्यापासून होणारच आहे. आपणच आपल्या कारखान्याचं गोडाऊन केले, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना तेव्हाच होईल जेव्हा कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून या सगळ्या वेअर हाऊसची माहिती आपल्या शेतकऱ्यांना मिळत. आणि म्हणून त्या बुलढाणा अर्बन असेल किंवा गोंडखैरीला एवढे गोडाऊन येऊन राहिले आमच्या कास्तकाराच्या काय कामाचे? आम्हाला एखादं त्याच्यातलं कंपल्सरी गोडाऊन तुम्ही अधिग्रहण करून शेतकऱ्यासाठी जर देता आलं तर द्या.
तहसीलदारांना आदेश काढा, आमच्या शेतकऱ्याला कमी भावामध्ये येत्या पुढच्या काळामध्ये माल विकण्याची गरज नाही. जर स्टोरेजची क्षमता आमच्या तालुक्यामध्ये एवढ्या लाखो लाखोचे गोडाऊन आहे, त्याच्यामध्ये एखादं गोडाऊन आम्ही का नाही घेऊ शकत? आम्ही कुठूनही भाडं देऊ त्याचं चार सहा महिन्यात. या अनुषंगाने देखील तुम्ही विचार करा. दोन्ही तालुक्यामध्ये भंडारण व्यवस्था, स्टोरेजची व्यवस्था, गोडाऊनची व्यवस्था, वेअर हाऊसिंगची व्यवस्था ही उपलब्ध आहे. त्याची माहिती आणि त्याचं ठिकाण हे कास्तकारांपर्यंत आपण आवर्जून पोहोचवाल अशी विनंती आजच्या दिवशी करतो. सोनखांबचा सोयाबीनचा कारखाना असेल, अडाणीचा कारखाना असेल किंवा भागीमारीचा सोयाबीनचा कारखाना असेल, इथं कंपल्सरी हमी भावामध्ये सोयाबीन त्यानं घेतलीच पाहिजे अशा प्रकारची प्रोसेसची सुरुवात हे आपण करावी, जेणेकरून शेतकऱ्याची ट्रॉली ट्रक हा डायरेक्ट फॅक्टरीमध्ये जर गेला तर या कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे व्यापारी आपल्याला लुटण्याचं काम करते ते लुटण्याचं काम बंद होईल आणि आपला माल डायरेक्ट प्रोसेसिंगला गेल्यामुळे फक्त दोनशे रुपये हमी भावापेक्षा सोनखांबचा कारखाना कमी घेतो. माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे हो कृषी अधिकारी तिकडे बघा हो, हे बघा तुम्ही आपापल्या गावांमध्ये जाऊन कशा पद्धतीने माहिती देता की सोनखांबचा कारखाना हमी भावापेक्षा दोनशे रुपये कमीमध्ये कोण्याही दिवशी सोयाबीन विकत घेते. शेतकरी व्यापाराला देते तर दोन दोन दीड दीड हजार रुपये भाव कमी मिळते, त्याचा फायदा करून घ्या. त्याच पद्धतीची मागणी ही अडाणी समूहाकडे केली आहे, त्याच प्रकारची मागणी आपण भागीमारीला करतो. या येणाऱ्या सोयाबीनच्या सीझनमध्ये या तिन्ही कारखान्यांनी जर सोयाबीन आपल्याकडून हमी भावाने विकत घेतली तर शेतकऱ्याला चांगला असा नफा हा त्यातल्या त्यात आपण मिळवून देऊ शकतो. त्या अनुषंगाने देखील आपण कृषी विभागाने एक पत्र तरी किमान त्या लोकांना देण्याची गरज आहे. प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यामध्ये, सीड प्लॉट करण्यामध्ये आणि उत्पादित झालेला माल हमी भावामध्ये विकत घेण्यासाठी जिल्ह्यातल्या सगळ्याच कारखान्याला द्या ना तुम्ही. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मल्चिंग हे आज आपण मोप्याच्या परिसरामध्ये पहा, माळव्याचा भाग आहे, मोठ्या प्रमाणात मल्चिंगची गरज आहे. तुम्ही आमचं उद्दिष्ट वाढवून द्या. संत्र्याला डबल ड्रीप लागते, ड्रीपचं उद्दिष्ट, ड्रीपचे पैसेच भेटत नाही, किती थकीत आहे पैसे आम्हाला सांगा. आम्ही त्या निमित्ताने विधानसभेमध्ये आवाज उचलून आमच्या शेतकऱ्याचे प्रलंबित असलेले ड्रीपचे, स्प्रिंकलरचे, मल्चिंगचे, बाकीचे जे काही तुमचे इक्विपमेंट्स आहे यांत्रिकरणामध्ये त्याचे पैसे आणून देण्यासाठी मदत करू. पण मल्चिंगचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर आजकाल शेतकऱ्यांनी चालू केला आहे, कारण की चांगला फायदा त्याच्यामुळे शेतकऱ्यांना होत आहे.